आज आहे रक्षाबंधन, त्यानिमित्त आल्या ताई घरी दोघेजणी पण.
हो.
तर आता रक्षाबंधनची वेळ झालेली आहे सुरू, ओवाळणी वगैरे चालू आहे. तर म्हणजे साड्या साड्या घेतो ना, म्हणून म्हटलं काहीतरी वेगळं.
साड्या साड्या.
एकदम फिट बांध.
गणपतीपर्यंत सुटली नाही पाहिजे.
कधी पण वर्षभर आली पाहिजे.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधन निमित्त तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की आम्ही कशा प्रकारे घरी रक्षाबंधन सेलिब्रेशन करतोय आणि बहिणी आहेत माझ्या. तर रक्षाबंधन निमित्त तुम्हाला सगळ्यात पहिलं खूप खूप शुभेच्छा. आज सकाळची वेळ म्हणजे आता दुपार होत आले, कारण की सगळी सकाळपासून जी लगबग होती मार्केटमध्ये जाऊन काय काय गोष्टी आणणं, म्हणजे देवाला हार वगैरे या सगळ्या गोष्टी आणि तयारी वगैरे काय करायची ती. तर कालच बहिणी आल्यात, तर कालपासून खूप मस्त घरात एकदम वातावरण प्रसन्नतेचं आहे.
हॅलो, हाय.
अदू हॅलो हाय. पाण्यात कोण कोण गेलेला?
हाय. आम्ही मी प्रांजू दीदी, आम्ही दोघं पाण्यात स्विमिंग पूल मध्ये गेलेलो आंघोळ.
कोण कोण? हा, मज्जा आली का?
हो.
आणि गोली कुठे आहे? हा बघा गोली, गोली की पोली. हा तुला नाही गेलं ना घेऊन? आपण संध्याकाळी जाऊया. नाही जायचं? उद्या जाऊया, उद्या जाऊया, उद्या. तिकडे अन्नस आहे. नमस्कार, कसे आहेत?
नमस्कार. मस्त.
चलो, घाई आहे काय आज
हा घाई आहे तांदूळ पिठात वहिनी.
आज
रक्षाबंधन निमित्त?
रक्षाबंधन निमित्त जेवण चाललंय काय काय घरामध्ये.
आणि रक्षाबंधन निमित्त सगळ्यांना शुभेच्छा पहिल्या.
हो सगळ्यांना.
नाही, आज मस्त वरण चाललंय. वरण आपलं साधं व्हेजच करणार आहे पण.
आज एकदम साधं साजूक जेवण आहे. इकडे वरण बनवलंय आणि हे पनीरची भाजी असणार आहे, पनीर, व्हेज पनीर.
हम्म. हा, पनीर शॅलो फ्राय करून घेतलेत आणि हे केलं.
अच्छा ओके. आणि आता इकडे पुऱ्या पण करणार आहोत. बघा तेल तापत ठेवलंय डायरेक्ट बाल्कनीत
हम्म. राईस बाल्कनी हवेवर.
हवेशीर. तर पटापट काम होणार आहे.
आमचा बेत काय भलतं वेगळाच होता, करणार होतो आम्ही छोले छोले वगैरे काहीतरी करायचे होते
आम्ही आज करणार होतो काहीतरी वेगळं.
करायचे होते, छोले करायचं होतं.
ना, अजून काहीतरी करायचं होतं बरंच काय.
ऍक्च्युली व्हेज मध्ये पण साधं जेवण छान होतं.
बरोबर.
तेजपत्ता हम्म
पनीरची भाजी चालू आहे.
पनीर मसाला,
हम्म टाका थोडा आता मसाला थोडं,
हम्म.
फोडणी मेन आहे. जिरा, कढीपत्ता आणि आलं लसूण पेस्ट,
हा. काय काय याच्यात घेतलंय? कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची.
काजूचे गर आणि हिरवी मिरची.
याची ग्रेव्ही केलेली पेस्ट.
हम्म ही चांगली ग्रेव्ही शिजवून घ्यायची मस्त.
आणि टोमॅटो कांदा चांगला भाजून नंतर त्याची पेस्ट करायची.
हा
हम्म.
चला आता फोडणी आपली होते, त्यामध्ये आपले मसाले, त्यामध्ये हळद, आपला गरम मसाला आहे, एक
हा टाका मसाला.
आणि हा धना.
काश्मीरी हा धना पावडर,
हा मसाला आहे आपला.
हा आहे धना पावडर, गरम मसाला,
हे लाल दोन्ही एकच आहेत ना आपले?
हम्म
नाही, एक काश्मीरी मिरची पावडर आहे आणि एक
एक आपला कोकणी घरगुती मसाला.
ते मसाल्यांची कमाल, आपले घरगुती मसाले सगळे जेवण बनवतात एकदम भारी. थोडं पाणी ऍड करूया, थोडं मीठ ऍड केलंय फोडणीसाठी आणि चांगलं शिजवून घ्यायचं ग्रेव्ही.
इकडे आमच्या पुऱ्या पण मस्त रेडी होतात बघा. भारी भारी.
पटापट तीन हात लागलेच ते पटापट आता आवरायचं आम्हाला रक्षाबंधन सेलिब्रेट.
चांगलं आहे ना? म्हणजे जरी टायमाला असं आमचं जेवण आहे ना, या बहिणी दोघी आणि वर्षा असं एकत्र मिळून करत असतात.
पटापट पटापट होतात पण ना, पोरं बिलं असतात छोटी.
पटकन होतं ना. हा.
हां, बच्चे कंपनीकडे खेळतायत.
आता
कुठला खेळ चाललाय प्रांजल तुमचा? असाच जेवण बनवायचं का? अरे कुठली जेवण केलं तू? चायनीज भेल? हा, चायनीज भेल केलीस काय?
हा.
इकडे जिरा राईस पण रेडी केलाय आणि हा जिरा राईस आम्ही गावच्या तांदळामध्ये केलाय. खास बात म्हणजे हे बघा.
हम्म.
हा फोडणीलाच तू घातलास ना जिरा वगैरे, जिरा आणि जिरा तेलाची फोडणी दिली तांदूळ धुवून
हम्म. जिरं तेल तेलात टाकून फक्त. हा हम्म.
आणि कुकरला लावला आणि मीठ थोडंसं अंदाजानं चवीपुरतं.
हम्म. आता ही भाजी जरा असं ग्रेव्ही शिजू दे पाच दहा मिनिटं, मग नंतर पनीर टाकूया आपण त्याच्यावर.
ओके, बाकीची तयारी नंतर करूया.
हम्म.
वहिनी आम्हाला काय घेतलं?
तुम्हाला काय साड्या, तुम्हाला साड्याच आवडतात ना?
साड्या.
हे बोलले काय साड्या घेऊया, त्यांना साड्याच आवडतात.
कुठला कलर आहे?
साड्यांचे कलर दोन वेगळे घेतले की मग तुमची भांडा भांडण होते ना.
नाही पण सरप्राईज आहे ते, काय दाखवणार नाही असं आहे की नाही?
असं काय दाखवायचं नसतं ऑन the स्पॉट.
दाखवायचं नसतं तर ते तुम्ही बघा आणि बघा कसं काय ते, कसं आवडलं की नाही गिफ्ट ते, आहे की नाही?
हा.
तर आपण सगळं सर्रासरी आपल्या गावाकडे पण साड्याच देतात ना.
हम्म.
साड्या
ऍक्च्युली रक्षाबंधनला बहिणींना साड्याच म्हणजे देतात जास्त करून.
हा, जुनी रिवाज आहे तो, माहेरची साडी.
हो, माहेरची साडी.
माझी साडी.
हा रक्षाबंधनचा गिफ्ट भावाकडून बहिणीला असतो
म्हणून असतात,
हा,
आणि भाऊबीजचं गिफ्ट असतं ते बहिणीकडून भावाकडे भावाला असतं.
बहिणीकडून असतात, म्हणून त्याचे दोन आहे.
पण आपण असं काय, आपण नेहमी नेहमी देतो, भाऊबीजला पण देतो
भाऊ बी एक किती दिवसा खुशी देतात.
हो
आणि मेन कसं असतं, भाऊ रक्षाबंधनला बहीण कंपल्सरी भावाकडे आलीच पाहिजे, कारण ती माहेरी येते.
पाहिजे ते माहेरी येते
आणि रक्षाबंधनला भाऊ तिकडे राहतो.
हा, नाही नाही, भाऊबीजला भाऊ भाऊबीजला भाऊ जायला पाहिजे बहिणीकडे, असं आहे.
भाऊबीजला, पण आम्ही येतो.
हा. नाही पण अशी पद्धत आहे, पण
कारण पोरांना इकडे
पण
ठीक
मजा वाटते.
ऍक्च्युली
आहे बरं. आणि इथे आपलं कसं बरं पडतं, सगळे एकत्र, मुलांना पण मजा करायला भेटते,
आणि पोरांना बरं वाटतं इकडे इकडे छान खेळायला.
पोरांना इथे आल्यानंतर मेन म्हणजे मजा येते,
मजा येते.
हम्म.
त्याच्यामुळे ते आम्ही इकडेच करतो शक्यतो.
काय बनवलं?
अरे
जेवायला पुरी बनवली.
अरे बिल्डिंग बनवली
वा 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 वा, बिल्डिंग बनवली रे. टॉवर कुठला आहे?
माडा कॉलनी.
घोडपदेव, घोडपदेवचा टॉवर आहे.
शालो फ्राय केलेले पनीर टाक.
पनीर
वाटाणा पण थोडा बॉईल करून घेतला होता कारण भाजी
आणि हा फ्रेशवाले मटार काढलेले आहे.
पाणी घाला ते, जाऊ दे वाटाण्याचं पण.
हा ते पण चांगलेच असतात.
चालेल ना, थोडी ग्रेव्ही होईल.
आणि फ्रेश मटार होते. आम्ही ते फ्रोझन मध्ये आम्हाला नाही आवडत, तर आम्ही हेच वापरतो शक्यतो. तर हे चांगले लागतात ह्याच्या भाजीमध्ये. तर ते एवढे घातलेले आहेत. हे बघा, पनीर आणि मटार याची फोडणी झाली आता ग्रेव्हीमध्ये.
आणि ती
आणि थोडंसं हे पण आम्ही केलेलं आहे पनीरच्या भाजीमध्ये, हे पण थोडं ऍड केलं ना अजून छान
काय हे बघा,
कांदा आणि शिमला मिरची
लागतंय.
हम्म असे जाडे मोठे कट केलेत आणि त्याला पण थोडंसं तळून घेतलं ना तेलामध्ये.
फ्राय करून थोडंसं घालायचं.
हम्म थोडस
आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि आपली एकदम मस्त
मिक्स करून घे. थोडंसं पाणी टाकूया, थोडस म्हणजे मिक्स.
पाणी घालून वाफेवरती थोडं शिजवून घे.
पनीर मटार भाजी रेडी.
आता ही राहू दे मंद आचेवरती.
मीठ वगैरे आता आताच घालून घ्यायचं, घातलंच ना मगाशी फोडणीच घातलेला ग्रेव्हीच्या टायमाला, ते अंदाजाने घातलेला.
झालं झालं टाकून मला. हम्म हम्म घट्ट होणार.
आता हे आपले घट्ट होणार, मस्त शिजणार पाच दहा मिनिटात. आरू बोलते मला की आम्हा बघायला आम्ही कुठे मोठी बिल्डिंग केली आहे. बाप रे, केवढी बिल्डिंग आहे, एवढी राहिली कशी ती उभी पण. बाप रे, खतरनाक केली आहे एकदम.
तुमच्या आईपेक्षा पण मोठी आहे.
कोणी केली? सगळ्यांनी मिळून केली का तुम्ही?
हा.
रांजू, आरू आणि प्रज्ञू आणि आर आदूचं काम आहे.
अन्न पडतो
आई शपथ, एक नंबर.
पडायला.
केवढी आहे बघ. अरे पडते पडले.
अरे म्हणून तुला बोलते ना, अन्न पडतं रे.
आता व्हिडिओ मध्ये बघा. इकडे खीर कोणाला पाहिजे? खीर पण केलेली आहे बघा मस्तपैकी.
मला.
शेवयाची.
सगळ्यांची खीर. पनीरची भाजी एवढी भारी झाली ना, एक नंबर, सुपर झाले एकदम. सगळ्यांना आवडले ना, एक
मस्त झालं. हम्म
छान झालं.
नंबर झाले.
पोरांना पण आवडलं.
हम्म मस्त, खूप छान. या जेवायला
सगळे बसलेत एकदम पंगत.
पंगत बसले आमच्या इकडे, आई बसल्या तिकडे, मस्त.
अरे इथे बस.
इकडे बघा लाडकी बहीण,
बाबू दीदी बघा आज किती क्यूट दिसते. बघू प्रांची दीदी.
लाडकी बहीण बघा, लाडकी बहीण रेडी झाले.
एक बहीण असली की हात मोठा फायदा असतो.
आता रक्षाबंधन करायला सुरुवात. इकडे भाऊ बसले सगळ्यात पहिले, लाडके भाऊ. आणि एक भाऊ कुठे गेला?
एक भाऊ लपलाय, रुसलाय.
एक भाऊ रुसलाय.
एक भाऊ रुसलाय काय?
रुसलाय.
त्याला काय सापडत नाही,
खेनुला खेनुला.
त्याला खेळना मेली पण झालं, हरवलंय.
त्याला खेळणं सापडत नाही का? पण शोधतोय.
त्याच्यात चैन कुठं
हा भेटत नाही, भेटत.
चला रक्षाबंधन करून घेऊया. तर आरू आणि पदू बसलाय सगळ्यात पहिला.
भाव काय दोघं जण दिसतात यार.
आणि एक आहे
थोडं पुढे ते बाजूला पण थोडस पाड.
काय एक नंबर आहे आमचा डॉन.
एक आहे कोण? एक आहे बिग शो आणि एक आहे रॉक <laughs> ना. तर आम्ही सगळेजण रेडी झालेलो आहोत इकडे रक्षाबंधन करण्यासाठी. तुम्हा सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा, नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
सगळ्यांच्या घरी आनंदाचं वातावरण असेल आणि सगळेजण सेलिब्रेशन करत असाल तुम्ही सगळेजण. तर आपला हा व्हिडिओ नेक्स्ट डे येईल, पण त्यानिमित्ताने तुम्हाला रक्षाबंधनचा आम्ही कसं सेलिब्रेशन केलं बघायला मिळेल.
कर आता.
एकदाचा हत्ती सापडला बघा, खुश झाला.
हत्तीवाला
चला चल लवकर तिथे.
कुठे गेला तुझा हत्ती? हत्ती कुठे गेला तुझा? हत्ती कुठे गेला तुझा? हत्ती गेलेला कुठे तुझा?
चला चला चल, प्राची दीदीला गिफ्ट द्यायचं. पिल्लू हातात rakhi बांधते ना, चल.
मोठा वर कर, वर कर. हा असं.
मम्मी कशी उभी राहिली? हा.
आणि अशी ओळ. हा गोड. बस आता ठेवू ताट खाली. हा
प्रांजूला आलं गिफ्ट आरूकडून.
अरे आणले नाही चेन तिला.
सोन्याची चेन आणलाय.
सोन्याची चेन नाही, चेन नाही, चेन नाही.
पांढरे राहते.
बीटीएस वाला बघ.
डिस्को डिस्को.
अरे वा, thank you बोल प्रांजू.
अच्छा.
पकडो से thank you.
Thank you.
Okay, chain वर आहे.
Chain पकड, चेन पकड. तांदूळ लाव कपाळावर, तांदूळ लाव आणि ओवाळ.
खाली ठेव.
rakhi बांध.
हा भाऊ तुझा कसा असतंय.
हात पुढे कर पदू.
राईट हँड इकडे बघा.
कसं करायला लागलं? हा.
तिकडे बघ.
इकडे पाहिजे इकडे बघतो, इकडे बघा. असा असा.
तसं नाही करत तो कधी. चल, काढ जा.
खा बाबू, चाव
चाव, अरे चाव दात.
चल बाबू, थोडासा
थोडासा चाव.
चाव.
हा बस. हा बेबीला भरवतोस. हा बरं बेबीला.
बरोबर.
बस आता बेबीला गिफ्ट दे.
काय काय काय?
दे डायरेक्ट देस.
असं डायरेक्ट बॅग सकट द्या.
बघताय तू काय आहे. तू घेतलास ना दीदी बेबीसाठी? हा.
इकडं इकडं.
Thank you.
दरवर्षीप्रमाणे.
पहिला मोठ्याला मान पाहिजे होता ना, बारकीला मान दिला.
हम्म.
ओमकार. साड्या छोट्या आहेत वाटतं.
छोट्यावाल्या आहेत,
गाडीवर आहे.
जरीवाल्या साड्या आहेत. बॉक्स मधले पॅकिंग.
काय काय ए ते काय
कुठला काय मला नाही माहिती. येसवाला तो आहे.
काय
हा
काय काय आहे?
हम्म.
काय माहिती, इथे इथे बघायला लागलं.
गिफ्ट गिफ्ट
गिफ्ट आहे, साडी आहे, बॉक्स मधली साडी, सरप्राईज साडी आहे.
गिफ्ट बॉक्स मधली साडी आहे.
बघा जरा आवडेल काय. छोट्या भावांना ओवाळणी.
कागद तरी काढ.
कागद पण बरोबर.
काही काढायचं काम केलं तर किती कुठे इथं काय माहिती नाही कसं काय आणलं नंतर ते.
हे.
हं, काय आणलं?
चोली
चोली.
चोली आणली.
Thank you thank you.
दुबईची rakhi आणलं वाटतं.
मी आणले, मी घेतले दोघींना.
मी चॉईस केले.
दुबईची rakhi आणलं वाटतं. बाहेर गावचे ते.
नाही
डायमंड के साथ में.
डायमंड नाही, ओरिजिनल डायमंड.
ओरिजिनल डायमंड वाली rakhi आहे. कागद धरा.
<laughs>
फोटो आला काय?
आला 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 बघ इकडे बघ तू काय काय काय. हा.
आला.
हा तर
त्याला
गिफ्ट दे.
लक्षात नाही. गिफ्ट मागते ते गिफ्ट.
गिफ्ट नको द्यायला, आठवण तुम्ही विसरता कसे?
भावाचं असतं.
तोंडात आहे.
हम्म.
छान आहे ना?
घेतल्यात मी इथं.
हिने घेतलंय, मी चॉईस नाही केल्या.
हा.
ही गेअर गेलेली, मी म्हटलं मला ही घे.
बघा. हा. ओके ओके, बा फोटो काढा तुम्ही, काय बघता?
अरे तुम्ही काढते.
किती पाडलं फोटो
तर फोटो काढ. इथे बघ, इथे पकडा.
थांब काढू नंतर परत.
मग फोटो
हा थांब, दादा बरोबर पण काढ, दादा बरोबर पण काढणार.
फोटो काढून घ्या.
आलं.
थांब इकडे.
सगळं
हा असा थांब.
हम्म.
हम्म.
आला.
आला दादाच्या इकडे rakhi दाखव. rakhi काय सोनं आहे का काय?
ते
घड्याळ,
काय माहिती घरात.
घड्याळ आहे फास्ट ट्रॅकचा. मस्त. ऍक्च्युली बरं झालं काहीतरी वेगळं घेतलं. रोज रोज साड्या साड्या.
दर म्हणलं साड्या साड्या घेतो ना, म्हणून म्हटलं काहीतरी वेगळं. तुला तो खण ओपन गिफ्ट ओपनिंग.
हिला कुठला भेटलाय मला पण
तुला पण गुलाबीच आहे.
नाही काय
हा
काय माहिती आवडतात की नाही.
वन टू थ्री. हा मस्त आहे, छान आहे.
मला कुठला घेतलं माझा
आता इकडे इकडं
भारी भारी.
बघू दे घेत. ओ भारी आहे, भारी आहे, छान आहे,
हो छान आहे, छान आहे, आवडलाय.
आवडलं काय?
मस्त
मस्त आहे, छान आहे, छान आहे,
बहिणींना घेतलेत घड्याळ या टायमाला.
मस्त.
आवडले, भारी आहे.
मला
मग
मस्त आहे,
तुम्हाला घड्याळ हवा होता ना?
तुला आवडला काय?
आवडला आवडला, छान आहे, मस्त आहे.
मला आवडला, मला आवडला है ना?
टायमिंग सेट करून दिलाय ना?
हा हो.
बघू दे.
सिंपल. हा
हम्म.
हा हा
मला आवडला, छान वाटतं.
भारी वाटतं ना?
हम्म
हम्म.
नाही भारी आहेत वहिनी, मस्त आहे.
भारी.
तुला सेट करायचं असेल तर सेट
तुम्हाला ऑफिस, तुम्ही जाता ना ऑफिस
हा
हा
करता येतो आपल्याला.
वगैरे, म्हणून ऑफिस
ऑफिस टाईप.
हा नाही पण हे आपलं हे असं फिटिंग कसं करणार?
हा करू शकता तुम्ही, माझा नाही होत.
ते कार्ड करू शकतो का आपण?
फक्त काय पट्टे वेगळे, डायल एकच आहे.
हा
असं मी आहे नवीन फॅशन
टिकतील चांगलं.
हे छान आहे, फॅशन छान आले,
आले.
हम्म आता हे छान आहे.
मस्त वाटतं, मला नाही आवडलं.
मला हे भाऊ बोलले की ताईला
आवडला ना तुला?
हा
अशी पाहिजे, चैन वाली पाहिजे.
हा
मग हा ताईंसाठीच केलेला.
आवडला मला, लय आवडला. हा.
नंतर हे बोलले की ना हा पूजाला दे, ऑफिस वेअर आहे
त्यांच्या घरात ठेवायचं ना.
काय मस्त आहे याचे.
हम्म
काहीतरी वेगळं.
हा.
खुश.
खुश.
पद्दूकडून पद्दूकडून गिफ्ट आहे काय?
हा, पदू आरू इकडे, आरू.
अरे इकडे, अरे इकडे.
पद्दू तू दे, पद्दूच्या हातात दे द्यायला.
वाव, एक नंबर छान आहे शर्ट.
गिफ्ट गिफ्ट पदू कडून गिफ्ट अजून घे. पदू दे गिफ्ट.
Thank you बस.
Thank you Madhu.
असे गले पदू गिफ्ट गले मी असं काय.
गले मिला.
असं करा, मिठी मारा.
Wow, nice colour.
Wow,
wow nice, भारी भारी.
colour भारी आहे. होईल ना त्याला?
त्याला होईल ना?
आरूला होईल की नाही?
होईल होईल. त्याच्या साईडने सिले होईल त्याला, होईल.
प्रांजूला आलेला गिफ्ट बघा काय. प्रांजूचं काय दिलं आत्याने, आरूने अजूनही दिलंय.
वा, मस्त आहे.
वा वा, हे कोणी आरूने दिलंय का?
हाय चांगला आहे.
आरूकडून हे गिफ्ट आहे का?
मस्त आहे.
आरूच्या लय भारी आहे.
वाव,
वाव, एक नंबर आहे रे
नवरात्रीला लय भारी आहे ना.
नवरात्रीमध्ये घाल मस्त.
कलर. वाव, एक नंबर आहे कलर.
जॅकेट कशावर पण घालू शकते, असं पण घालू शकते, ह्याच्यावर पण
कशावर पण घालू शकते.
इकडे इकडे जवळ ये.
घालू शकते, हे सूट होतं ह्याच्यावर. हे मस्त ना, परफेक्ट झाला प्रांजूला.
बाजूला पाठवा.
सगळे भेटले एकमेकांना, तर निघतायत.
चला. काय कोण आपण येऊ.
आरूला भारी वाटतंय जाताना.
ते आमचं काय नाही, आपण येऊ परत दिवाळीला येऊ, दिवाळीला.
हा, दिवाळीला दिवाळीला
दिवाळीला मज्जा, बंदूक बिंदूक घेऊन.
हा, फटाके वाजवायला या.
हा टाके.
दिवाळी फटाके वाजवायला.
हा, त्याला सुट्टी पडणार ना.
बरं आहे ना?
All the best,
हो पेपर
all the best तुला.
all the best.
हा? मस्त Paper लिहायचा, मोठा व्हायचा.
हम्म.
ओके, चल ए प्रज्ञू,
पांजूच आहे ना. हो, चला. बाय.
हा एक झोपला गडी.
सोडायला पिशवी बॅग घ्यायची आहे ना?
चला.
आता बीज सर्व.
हो घेतलं. चला चला, बाय.
चला चला, हो, बाय बाय, टेक केअर. चला आरू, अभ्यास करा.
ए पांजू, तुझी बॅग ना घेतली नाही? ए पिशवी पूजेची वाटते बॅग.
चला,
काय?
एका रिक्षात बसतील ना सगळे?
हा.
आरूला मांडव घ्या आता,
बसतील ना एकत्र एका रिक्षात?
बसतील. पाऊस पण आलाय.
अजून मांडीवर घ्या.
Bye bye.
Bye Sonu,
Bye bye
चल.
जा सांभाळून. ए
बाय.
bye bye,
सांभाळून या. हा, bye
Advik, bye.
Adu bye.
tata. Smile येतोय, चल बाय बाय.
bye bye. ए पदू, बाय कर सोनू.
हा नाराज झालाय काय जातात म्हणून गेले ते बघ. तर मंडळी बघितलं आजच्या व्हिडिओमध्ये रक्षाबंधनचा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत दाखवलेला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपण दरवर्षी सेलिब्रेशन करत असतो, त्याचप्रमाणे तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलेला आहे. नक्की लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओ. तुम्हाला स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाबा, tata, see you, take care, thank you.